हाय हॅलो मैत्रिणींनो, कशा आहेत? मजेत ना? मजेतच राहायचं. तर चला, मी अलका Alka Moments चॅनलमध्ये सर्वांचं स्वागत करते. सर्वांना श्री स्वामी समर्थ. तर कालच्या आलेल्या कमेंटसाठी, प्रेमासाठी अगदी हृदयातून तुमची आभारी आहे बरं का मैत्रिणींनो आणि माझ्या बहिणींनो, माझ्या भावांनो, दादांनो, माझ्या सर्व भाच्या भाच्या छोटे छोटे टुकल्या बिटुकल्यांना सुद्धा माझ्याकडून आता गुड आफ्टरनून नाही, गुड मॉर्निंग नाही, काहीच नाही, चार साडेचार वाजायले. तर जे बी काय असेल ते सर्वांना, छोटे असतील त्यांना प्रेम, मोठे असतील त्यांच्याकडून आशीर्वाद घेते आणि व्हिडिओला सुरुवात केली. तर चला, जसं की तुम्हाला सांगितलं, भाजीपाला काहीच राहिलेला नाही आहे घरामध्ये. आता आज चतुर्थी आहे, तर वर कुकरमध्ये डाळ टाकून ठेवली आहे, केळायची ते डाळ ताशी ठेवली का एक अर्धा एक तास तर छान भिजती, भिजली की एक दोन शिट्ट्यामध्ये डाळ इतकी मस्त आणि छान शिजती आहे. तर चला मैत्रिणी, आता जसं सांगितलं तुम्हाला भाजीपाला काहीच नाही, शुक्रवारी गेले नव्हते खालच्या कामामुळं, त्याच्यामुळे आता जायचं आहे भाजीपाल्याला म्हणून आवरलं आहे. आता वाजली चार, चार वाजून दहा मिनटं झालेली आहे जवळपास. हां, तर चला भाजीपाल्याला चालले. भाजीला काय आणावं, काही जरी भाजीला आणलं तरी पण एकाला हे खायचं नसते, दुसऱ्याला ते खायचं नसते, तिसऱ्याला ते खायचं नसते. कंटाळा आलाय बघा, हे असं खायचं नाही खायचं. दोडक्याची भाजी केली लेकरं खात नाहीत, मालक खाते. तर भेंडीची भाजी केली मालक खात नाहीत, लेकरं खातात. काय करू सांगा तुम्ही आता? तुमच्यामध्ये कसं आहे ते पण सांगा, तुम्ही कसं करतात असं असल्याच्या नंतर काय करावं माणसानं? डेली दोन आणि दोन भाज्या करून वरण करायचं, तीन सरत बी नाही आणि वेस्ट होण्याचे चान्सेस, पुन्हा संध्याकाळी डबल ते नाही खायचं. असे ह्यांचे लेकरांचे असे नखरे असते तर काय करावं? संध्याकाळी तर खिचडीच पाहिजे स्पेशल, किंवा मग वरण भात. तर चला असू द्या, जे बी आहे ते आहे, त्यांच्या नशिबाने त्यांना मिळाले, काय करायचं आपल्याला? आपल्या नशिबात नव्हतं. आपण काय घेऊन जातो तर शाळेत ठेसा भा मी आता सांगते बघा मैत्रिणींनो, ठेसा भाकरीवर ठेवायचा, त्याच्यावर तेल टाकायचं, पेपरमध्ये गुंडाळायची, ती भाकर अशी चपटी करायची जेणेकरून पुस्तकात बसेल. सांभाळायचं कुणं, डबा सांभाळायचा कुणं, तेव्हा काय दप्तर होते नव्हते, असे पुस्तकं घेऊन हातात जायचे, मस्त मजा यायची आणि तसं नेत होते मी. पण आताची लेकरं नेते तसं नाही. लोणचं दिलं, चटणी दिली आणि भाजी जर दिली कधी तर लोणचं आणि चटणी वापस येते, फक्त भाजी खातात किंवा मग भाजी तशीच राहती, लोणचं आणि चपातीच खाणार. त्याच्यामुळे लोणचं चपाती चटणी वगैरे असे लोणचं बी काही देत नसते मी. घरी खायचे खा डोशासोबत, इडलीसोबत किंवा कशासोबत बी, पण सोबत काही देत नाही बघा मी मैत्रिणींनो, माझं सांगते मी तुम्हाला हो का. तर असं आहे, असं झा अशी होती कधी कधी सुरुवात की इतका राग येत आहे ना, एवढं करून बी लेकरांचं हे नको ते नको, अरे खा रे खा रे खा, मागं लागून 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 परेशान. मला खाली जायची सकाळी गडबड असती, ह्यांना उठवायचं, ह्यांच्या मागं लागायचं. आता मागं लागणं सोडून दिलंय, खायलेत त्यांची ते मनानं, काय करणार मग? असं तर चलत राहतंय कधीतरी. तर चला आता भाजीपाल्याला जाते.
पिशवी कुठे बघावं लागेल.
श्री गणेशाय नमः. श्री वक्रतुंड महाकाय सूर्यकोटी समप्रभ निर्विघ्नं कुरु मे देवो सर्व कार्यसु सर्वदा. श्री गणेशाय नमो नमः. श्री अंगारक चतुर्थीच्या सर्व माझ्या ताईंना, दादांना, सगळ्यांना अशा खूप साऱ्या शुभेच्छा. तुमच्या तुमच्या सर्व चांगल्या इच्छा बाप्पाच्या कृपेने पूर्ण होत हीच बाप्पाचरणी प्रार्थना करते आणि व्हिडिओला सुरुवात करते. चला, देवाचं करताना काही जणांना भीती असते देव बघतोय, आणि काही जणांना चांगलं वाटते की देव बघतोय. शब्द एकच आहे पण दोन्हीमध्ये फरक किती आहे बघा. देव बघतोय, वाईट कर्म करताना भीती वाटते, पण चांगले कर्म करताना आपण देवाला शंभर वेळेस म्हणतोच की देवा बघा, देवा बघा. पण जेव्हा वाईट कर्म करतो त्यावेळेस नाही काही वाटत, <clears throat> त्यावेळेस पण देव बघत असतंय. त्याच्यामुळे देव बघतोय हा शब्द एकच आहे पण त्याचे अर्थ दोन निघतात. त्याच्यामुळे होईल तेवढे चांगले कर्म करा, सगळ्याशी चांगलं वागा, चांगलं बोला. तर चला, गणेश चतुर्थी कुणाकोणाला असती, सगळ्याच माझ्या ताईंना असेल मला माहिती. तर मी बाप्पांना आज पंचामृत अभिषेक घालून घेतला. दही, दूध, मध, तूप, साखर असं सर्व काही टाकून बाप्पांचा अभिषेक करून घेतला. म्हणलं अंगारकी चतुर्थी आहे, चला अभिषेक करून घ्यावं. आणि बघ इतकी छान निघाली ना ती मूर्ती त्या दह्यामुळं का काय की एवढी सुंदर निघाली, पितांबरीपेक्षाही छान निघाली. अगोदर पाण्यानं घातला, नंतर दह्या दुधानं घातला आणि नंतर पण पाण्यानं घातला मी अभिषेक. चला, असा आपला बाप्पांचा अभिषेक झाला. आणि एक सांगू, आपण जे बी देवाचं काही करतो ना त्यावेळेस आपल्या घरामध्ये आपल्या मनामध्ये एक पॉझिटिव्ह ऊर्जा निर्माण होते बरं का. आणि आपण जे करतो ना, तुम्ही बघा करून, आपण चार वेळेस त्या केलेल्या कामाकडे चांगलं काम असेल ना तर चार चार वेळेस वळून बघतो. माझं तर तसंच आहे बघा मैत्रिणींनो. काल अभिषेक केला बाप्पांना, शमीपत्र वाहिलं, लाल फुल वाहिलं, एवढं छान वाटलं ना. येता येता जाता आपण ते देवाकडे बघत राहतो, आपल्यालाही पॉझिटिव्ह ऊर्जा मिळतीये. त्याच्यामुळं
तर ते आपले रबर बँड. तर भाजीपाला इथं बघायला गेलं तर महाग भेटतंय बघा मैत्रिणींना. आता कधी नाही ते आपल्या महाराष्ट्रातले वांगे भेटले तिथं, एवढं छान वाटलं ना. पण जसे पाहिजे तसे नाही आहेत बघा ना कसे आहेत. पण चला भेटत नाही तर तर म्हणलं भेटले तर हो काय असे इथं. जसे आपल्या तिकडं गोल वांगे छान असतात गावरान, तसे भेटत नाहीत मैत्रिणींना. पण हे सुद्धा भेटत नाहीत, भेटलेत तर म्हणलं चला आणावे तर. ह्या मिरच्या, टोमॅटो, आलू छोटे छोटे आणले तुम्ही. यावेळेस तुम्हाला दाखवते. मला ना दम आलू करायचा आहे मटर टाकून, खूप मस्त होते, छान होते. आता मटरचं सीझन आहे ना, तरी असे अख्खेच हे काही छोटे छोटे आणलेत, त्याच्यामुळेच लहान लहान आलू आणलेत. आलू मटर करायचं आहे मला.
आपल्या वालाच्या शेंगा, कॅरेट आणि मस्त अशी ही गोबी किती पांढरी शुभ्र आहे बघा, मस्त छान भेटली. भेंडी लेकरांना, त्याच्यात आणली मेथी, मेथी आणि कोथिंबीर कुठे गेली, मेथी आणि कोथिंबीर हिरवीगार मस्त. आणि मेथी पण आता स्वस्त झाली मैत्रिणींना, खूप मस्त दहा रुपयाला गड्डी आहे. इथं पाव किलोवर नसतंय, गड्डीवरच घ्यावं लागते. हे पा वल्ली त्यांना बघून द्या म्हणलं तरी अशी करते तर बाई खरंच ना. तर चला आता आणला एवढा, सध्या शुक्रवारच्या पर्यंत जात आहे कसा बी. शुक्रवार बाजारातच जावं लागतंय. एवढ्या भाजीपाल्याला दोनशे रुपये लागले, भा मंडीत जर गेलं बाजारात तर दीडशे रुपयामध्ये येते, चाळीस पन्नास रुपयाचा फरक पडतोय मैत्रिणीनं. त्याच्यामुळे मी बाजारातच जात असते, पण ते खाली आता जरा अडचणीमुळे नाही जाणं झालं, काय करणार. चला आता सगळं निसून ठेवते व्यवस्थित. भाजीपाला निसता आणून जमत नाही, त्याला निसायला हे पा मला कंप्लीट एक तास लागला आहे. अशा भरून डब्यांमध्ये ठेवावं लागते व्यवस्थित, तर मग जसं आपल्याला जेवढे दिवस पाहिजे तेवढे दिवस राहते मैत्रिणींनो. हे आपल्या वालाच्या शेंगा खूप मस्त भेटतात. गोबी असे तुकडे करून ठेवली, मेथीची भाजी कॅरी बॅगमध्येच ठेवली, कारण केलं तर उद्या करेल मी. आणि मिरच्याचे पण देठं मी काढून ठेवत असते, कारण आठ दिवस दहा दिवस मिरच्यांना काही होत नाही देठं काढले की. हे डबे खूप मस्त आहेत, मला मिशोवरून मागवले होते मी बघा, दोनशे रुपयामध्ये सहा डबे आले होते. इतका ह्याचा रिझल्ट इतका छान आहे ना, मस्त आहे. हो का, मी तुम्हाला दोडके आत्ता मी आणले नव्हते, हे माझे आधीच्या शुक्रवारामधले दोडके, गेल्या शुक्रवारी बाजारातच गेले नाही मी, आधीच्या शुक्रवारामधले दोडके ते पहा कसे हिरवे जशाला तसे राहिलेत, काहीच नाही हे पहा. त्याच्याने हे डब्याचा रिझल्ट खूप मस्त आहे, मला खूप आवडले ते. मी अजून सहा मागवणार आहे, दोनशे रुपयाला सहा, काही जास्त महाग नाही आहेत, काही नाही आहेत, काहीच नाही आहे. जेवढे दिवस पाहिजे तेवढे दिवस भाजीपाला मस्त राहत आहे. असं तर मी जास्त दिवस ठेवत नाही, पण एक सांगायला लागले की मस्त राहते <clears throat> भाजीपाला. रिझल्ट डब्यांचा खूप मस्त आणि खूप छान आहे बघा मैत्रिणींनो. तर चला आणले वांगे, मसाला मसाला वांगं बनवायचं होतं. हे आपल्याला मला मेथीचं वरण बनवायचं एक टोमॅटो, आणि हे आपली मिशी मेथी अशी धुवून व्यवस्थित घेतली मी छान अशी. तर हे आपले मसाले सगळे पूर्ण जिव्यात घरचे बाहेरचे सगळे, हे मीठ. आणि हे कालचा तुम्हाला जसं म्हणलं ना मी शेंगदाण्याचा कूट ठेवला होता, ह्याचा लसण घातलेला, तर वांग्याच्या भाजीला एक नंबर एक नंबर लागतंय. आणि त्याच्यामुळे मी हे सगळं आता व्यवस्थित मिक्स करून घेते मैत्रिणींनो. कुणी कुणी कांद्याची आणि टोमॅटोची गिरवी पण घालते, पण त्यानं काय होतंय ना मैत्रिणींनो, पाणी सुटल्यासारखं होतंय. ती भाजी कितीही शिजवा काही करा त्याला पाणी सुटत आहे. त्याच्यानं मला ती जास्त आता आवडणाऱ्याला आवडते, त्याची आवड असते शेवटी त्याचा ज्याच्या त्याचा हे, पण मला जशी अशी भाजी आवडते ना, ही बघा एकदा करून तुम्ही. थोडंसं पाणी घालायचं, कारण हे थोडंसं ओलसर झालं म्हणजे वांग्यामध्ये भरायला व्यवस्थित भरता येते या. ते असं इतकं बी झालं तरी बस होतं या. आणि एक नंबरमध्ये होते ते वांगे.
तर भरून व्यवस्थित आता ह्याच्यात भरून घेते मी. इकडे ताट ठेवले, ह्या ताटात हे जाऊ का सकाळचे बदाम. जसं तुम्हाला म्हणलं ना, इतकी घाई असती ना तेवढं गडबडीसुद्धा कोणी खाऊन जात नाही बघा मैत्रिणींनो. तसंच आता आल्यास द्यावं लागते. तर <coughs> घसा बसला आहे, सर्दी आणि थंडी काही इथं कमी होईच, नावच घे नाही कमी होण्याचं. ते आपल्या जिरे मोहऱ्या, लसण नाही घालणार, अशा भरपूर घातला आहे. आणि हे वांगे असे भरून ठेवलेत व्यवस्थित. अद्रक लसूणची थोडी पेस्ट बी घालायची, पण तेलात मी घालत नाही, जसं की तुम्हाला माहिती आहे ना मैत्रिणींनो. ह्या वांगे टाकल्याच्या नंतर अद्रक लसूणची पेस्ट घालायची, कारण ती करपत नाही आणि करपलेली अशी चव वेगळी लागत नाही, चव छान लागते. तर चला हे वांगे टाकून असंच झाकून ठेवणार आहे आता मी. आणि अद्रक लसूणची पेस्ट थोडीशी वाफत आल्याच्या नंतर घालणार आहे. पूर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदराची, सद्गुरु राया प्रसन्न व्हावे भक्ताला तारी, भक्तवत्सला तुझ्या कृपेची छाया.
निर्वी प्रेम कृपा देवाची, सर्वांगी सुंदर शेंदुराची.
मला आई आणायला ए जय, तर हे आणले खायला. उपवास आहे म्हणून चिप्स भेटतात असे इथं. कसे पाव किलो? सत्तर, शंभर पाव किलो, शंभर रुपयाला पाव किलो. हे शंकरपाळे, हां तिखट ना, हे तिखट शंकरपाळे सत्तर रुपयाला पाव किलो.
सत्तर. सत्तर. हम्म.
तर भेटतंय असं इथं काही आपण जे पाहिजे ते जेव्हा पाहिजे तेव्हा सगळीकडेच भेटत आहे आता आजकाल, तसं काही राहिलेलं नाही आहे. ह्याच्यात आणले तर हे असे मिरची भजे, हे कांदा भजे, हे पालकाचे भजे.
पालक.
हे जेवताना हे तर मी चिप्स खाल्ले एक नंबरमध्ये इथं.
मी जेवताना ठेवून द्या.
हे मी हे जेवताना उपवास आहे ना.
माझं तोंड तोंड हे होत नाही.
आणि हे जे आहेत ते आजीने अजून आज चॉकलेट दिलेत बघा.
ठेवून द्या. जेवण झालं सर, ठेवून द्या.
तुम्हाला जसं म्हणलं ना, ठेवा त्याच्यात हे चॉकलेट
ह्याला लब्बर लावत नाही.
लावते मी. हे बघा अमेरिकेचे चॉकलेट आहेत असे, तुम्हाला दाखवते मी, तुम्ही खा, हे काढते मी कारण मला उपास आहे. पूर्ण असे ड्रायफ्रूट्स असतात मस्त असे. एक चॉकलेट जर एक असे दोन हे चॉकलेट जर खाल्ले ना तर एक नाश्त्याची बराबरी करता येईल, इतकं छान आहे, मस्त आहे.
अजून ह्याच्यामध्ये पूर्ण असे फ्राय केलेले ड्रायफ्रुट्स असते हे. हे काही दिले आजीनं आज भरपूर दिले. तर पाच भीती काही बी देताना पाच पाच जण आहेत म्हणून पाच घेऊन जाय म्हणते, नग नग म्हणलं तरी. हे चॉकलेट बी पाच दिले ते बघा, एक ह्यांनी खाल्लं, हे दोन जैन दोन घेतलेत वाटतं. आणि हे कोणतं ड्रायफ्रुट्स आहे काही मला माहीत नाही, पण तिची मुलगी आली तिनं आणलं होतं हो का अमेरिकेहून. तर हे सुद्धा असं भरपूर दिलं आहे ह्याच्यामध्ये. हो का काय सोडून खात नाही तर खूप चांगले माणसं आहेत मैत्रिणींनो. हे असं सगळं हे पण अमेरिकेचंच आहे. इथं भेटत असेल माहीत नाही मला, पण एक दिलंय तिनं तिकडून आणलंय म्हणून. तर चला, कसं वाटलं आमचा व्हिडिओ, कसा वाटला, खायला केलेलं कसं वाटलं, आजीनं आमच्या दिलेलं कसं वाटलं, आजीचं प्रेम छान आहे की नाही? तर चला या व्हिडिओचा इथंच एंड करते. सर्वांना Shri Swami Samarth.
Swami Samarth.
Bye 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 करा.